नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सारंगला माहिती असतं की ऋषिकेश कुठेतरी गेलाय. इकडे नदी तीरावर त्याच्या आईचं श्राद्ध घालत असतो आणि त्याच ठिकाणी सारंग, सुमित्रा, जानकी आलेली असतात. तेव्हा सारंग म्हणतो सुमित्राला, आई अगं तुझे म्हणणे खरे आहे, दादाची गाडी इथे कशी आणि ही तर खरंच दादाची गाडी आहे. तर जानकीलाही धक्का बसतो. सुमित्रा म्हणते की तेच बघायचं आहे की ऋषिकेश इथे काय करतोय ते. तेव्हा जानकी म्हणते, आई आपल्याला जायला उशीर होतोय. तर सुमित्रा म्हणते की नाही, मला बघू दे ऋषिकेश काय करतोय ते. आणि हा सर्व ऐश्वर्याचाच प्लॅन असतो. तेव्हा बाळूमामा हे ऐश्वर्याला म्हणतात की ताई तुम्ही खरंच एक नंबर प्लॅन केलात. मग सुमित्रा पुढे येते तर ऋषिकेश हा श्राद्ध घालत असतो. तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. आता सुमित्राचाही खूप मोठा गैरसमज होईल, मग ती घाबरते. तर ऐश्वर्याचा हा प्लॅन खरंच वाट लावेल का, का सुमित्रा रागाला येऊन तिथून निघून जाईल? असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.